लातूर शहर अमित देशमुख, दुबार मुस्लिम मतदार 20,613. धारावीतल्या ज्योतिताई गायकवाड, दुबार मुस्लिम मतदारसंघ 10,000 मतदार 10,689. मुंबादेवीत आमचे अमीन पटेल, दुबार मुस्लिम मतं 11,126. काय करायचं या मतदारसंघात? यादी किती वाचू? मालाड पश्चिम Aslam Shaikh निवडून आले 6,227 मतांनी, 17,007 दुबार मुस्लिम मते. अरे वोट चोरी, खरं तर मला हे नाती संबंधी कधी आणावीशी वाटत नाही. भाजपचा उमेदवार होता, कार्यकर्ता आहे आमचा, प्रमुख नेता आहे, माझा भाऊ पण आहे, मी निवडून आणला असता ना वोट चोरी असती तर. 6,200नी पराभव झालाय आणि दुबार मुस्लिम आहेत 17,007. परभणी राहुल पाटील 13,313 दुबार मुस्लिम मतदार. विक्रोळीत Sunil Raut 3,450 मुस्लिम मते दुबार. कलिनाथ संजय पोतनीस 5,008 मतांनी निवडून आले, दुबार मुस्लिम मतं 6,973. जोगेश्वरीत अनंत नर निवडून आले 1,541 मतांनी, दुबार मुस्लिम मते 6,441. काय करायचं? आदित्य ठाकरे राजीनामा घेणार? नितीन देशमुख दुबार मुस्लिम मतं 5,251. किती प्रकार सांगायचे? आणि म्हणून या सगळ्या प्रकरणामध्ये दुबार मतदार तुम्ही बडवणार, फटकवणार, यांची नावं सांगणार, ते मतदारसंघ आणि मतदार हे मराठी, हिंदू आणि दलित मतदारांची नाव घेऊन सांगणार. आणि एवढी सगळी मी यादी आणली आहे त्यांच्या मतदारसंघाची. वांद्रे पूर्व पण आहे, मुंब्रा कळवा पण आहे, सगळी देतोय. यातल्या दुबार मुस्लिम मतदारांना आम्ही कोणाबद्दल आक्षेप करत नाही आहोत. मग यांना काय, यांच्याबद्दल वेगळा नाही. हिंदू दुबार मतदारांना वेगळी भूमिका, मुस्लिम आणि अल्पसंख्याक दुबार मतदारांना आरती ओवाळायची. Vote Jihad इथे आहे. अहो धुळे मतदारसंघामध्ये लोकसभेतला देतो, मगाशी तर विधानसभेतला सांगितलंय. लोकसभेच्या निकालावरून धुळ्यामध्ये आमचा पराभव झाला 3,831 मतांनी. मुस्लिम दुबार मतदार 45,797. उद्धवजी, कसला विजय तुमचा? महाराष्ट्र विकास आघाडीचा विजय कसला? आम्ही प्रश्न चिन्हांकित करू. Beed लोकसभा मतदारसंघ आमच्या पंकजाताईंचा पराभव 6553 मतांनी. मुस्लिम आणि अल्पसंख्याक दुबार मतदार किती आहेत त्यात? 67,679. काय करायचं? आमची Mumbai North Central म्हणजे आमचाच मतदारसंघ 16,514 मतांनी वर्षाताई निवडून आल्या आणि मुस्लिम दुबार मतदार, अल्पसंख्याक दुबार मतदार 59,805. राजीनामा देणाऱ्या वर्षातही आपण. आमचा मिहीर कोटेचांचा पराभव झाला 29,861 मतांनी मुंबईत लोकसभेला. त्या मतदारसंघात 38,744 मुस्लिम दुबार मतदार. काय करणार? संजय पाटील यांचा राजीनामा उद्धवजी घेणार? आम्ही प्रश्नांकित करायचं तुम्हाला. अमरावतीत तेच आहे, 19,731 मतांनी आमचा पराभव, मुस्लिम दुबार मतदार 28,245. Raj Thackeray भूमिका काय? आणि त्यामुळे ही सगळी जी मंडळी आहेत यांच्या भूमिका ज्या आहेत या मराठी मतदार, हिंदू मतदार आणि दलित मतदार दुबार शोधण्याची आहे आणि मुस्लिम दुबार, अल्पसंख्याक दुबार यांच्यावर पांघरूण घालण्याची आहे. यांची भूमिका संशयास्पद, अतिशय खालच्या स्तरावर निवडणुकीच्या निकालात जिंकण्यासाठीच्या प्रयत्नाची आहे. आणि म्हणून आमची विनंती आहे, एक कार्यक्रम देशभर सुरू केला आहे, ते तुम्ही मविआ आणि मनसे दोघांनी SIR ला समर्थन द्यावं.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.